Nagpur जिल्ह्यातील रामटेक नगर परिषद अंतर्गत मातोश्री रमाबाई आंबेडकर सभागृह येथे राजेंद्र मुळक सहाय्यता कक्ष आपल्या दारी या शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरात मोफत वैद्यकीय तपासणी, नेत्र तपासणी तसेच निशुल्क चष्मा वाटप, हृदयरोगाशी संबंधित तपासणी करण्यात आल्या. एकूण 429 लाभार्थ्यांना शासकीय, निमशासकीय सेवांचा लाभ मिळवून देण्यात आला. यावेळी अस्लम शेख, अध्यक्ष, अल्पसंख्याक विभाग, शोभाताई राऊत, माजी नगराध्यक्ष, दामोदर धोपटे, अध्यक्ष, अलकाताई सेलोकर, अश्विन शहारे, विमल नागपुरे, आशा हांडे, संजय बागडे, बबलू दुधबर्वे, अभिषेक दहारे तसेच गावकऱ्यांनी या रोगनिदान शिबिराचा व शासकीय योजनांचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. छबीलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.